मतदानासाठी आज अकोलेकर मोठ्या प्रमाणात बाहेर निघाल्याचे दिसून आले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलने सुरू केलेल्या चला करूया मतदान या मोहीमला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून महाराष्ट्रभरातून यामध्ये नागरिकांनी मतदान करून आपले फोटो आमच्या चॅनलकडे पाठविले आहेत. त्यामध्ये अकोला जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी सपत्नीक मतदान केले. झी 24 तासचे अकोला प्रतिनिधी जयंत दगड यांनी मतदान केले. सुखदेव वंजारी, महाराष्ट्र प्रदेश प्रांतिक तेली महासभेचे संस्थापक अध्यक्ष, नागपूर यांनी मतदान केले. भगवान मस्के, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभा, जालना ग्रामीण यांनी मतदान केले. रास्त भाव दुकानदार संघटनेचे पदाधिकारी सुभाष शहा यांनी मतदान केले. अजय ओवाळ यांनी सहपत्नीक मतदान केले. डॉक्टर गुलाब विश्वनाथ नरवाडे, बलवंत कॉलनी, कौलखेड रोड, अकोला यांनी मतदान केले. सुरेंद्र कृष्णराव मेहरे यांनी मतदान केले. रेखा देशमुख, हरहरपेठ, अकोला यांनी मतदानाचा अधिकार बजावला. नितीन खंडूजी हुसे, बाळापूर यांनी मतदानाचा अधिकार बजावला. गणेश भुजबुले व दीपा भुजबुले यांनी मतदानाचा सपत्नीक सहपरिवार मतदानाचा अधिकार बजावला. भूषण सुरेश अंधारे, हरहरपेठ, अकोला यांनी मतदानाचा अधिकार बजावला. नारायणराव कासार, वय 88 वर्ष, शिवनगर यांनी मतदानाचा अधिकार बजावला. डॉक्टर रेखा चव्हाण व भास्करराव चव्हाण, पश्चिम अकोला मतदारसंघ, अकोला येथे मतदानाचा अधिकार बजावला. रितेश मालगे व मयुरी मालगे यांनी मतदानाचा अधिकार बजावला. अकोला पश्चिमचे बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर धनंजय नालट यांनी सपत्नीक मतदानाचा अधिकार बजावला. संतोष उमाळे यांनी सपत्नीक व आशा भुजबुले, उषा उमाळे, सौ चोपडे, कुमारी संगीता उमाळे यांनी सहपरिवार सहकुटुंब चारही परिवारांनी संयुक्तपणे मतदानाचा अधिकार बजावला.